तर आज आपण बघणार आहोत SHEIN ॲपवरून फुकट ड्रेस कसे मागवायचे, टी शर्ट वगैरे, पॅन्ट. तर सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरून हे ॲप डाउनलोड करायचं आणि ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर ही जे राईट साईडला कोपऱ्यामध्ये खाली मी ऑप्शन दिसतो आहे, त्यावरती जाऊन क्लिक करायचं. त्यावरती जाऊन क्लिक केल्यानंतर साइन इन आणि जॉईन याच्यावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकून कंटिन्यू करायचं. आता मी टाकतो तसं तुम्ही करा सगळी हे स्टेप, म्हणजे तुम्हीसुद्धा फुकट 1000, 500 आणि 1000 रुपयापर्यंतचे पैसे ड्रेस मागवू शकता. त्याचप्रमाणे OTP येईल, तो OTP इथे टाकायचा. OTP टाकल्यानंतर ही जी ॲड आहे ते डिस्क्वालिफाय करायची आणि SHEIN inverse new हे जे रेड कलरमध्ये दिसतं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जॉईन the vibe यावरती क्लिक करायचं. त्यानंतर जॉईन टुडे याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा इंस्टाग्राम हे जॉईन करायचं आहे. इंस्टाग्राम जॉईन करताना तुमचं अकाउंट हे बिझनेस प्रोफाईल पाहिजे, म्हणजे ते कोणतं लॉक नको, बिझनेस प्रोफाईल पाहिजे, सर्वांना ओपन झालेलं पाहिजे. आणि त्यानंतर अलो ऑप्शन क्लिक करायचं. तर इथे बघू शकता तुम्हाला 500 रुपयाचं गिफ्ट कार्ड भेटलेलं आहे. त्यानंतर रिवॉर्ड्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तुम्ही बघू शकता 500 रुपयाचं वाउचर भेटलेलं आहे. त्यानंतर टॅप टू कॉपी हा जो कोड आहे त्यावरती क्लिक करून टॅप टू कॉपी करायचं. त्यानंतर खाली जे स्टार्ट शॉपिंग बटन आहे त्यावरती क्लिक करायचं. स्टार्ट शॉपिंगवरती क्लिक केल्यानंतर इथे 500 रुपयाचं तुम्हाला कूपन मिळालेलं आहे. त्यामुळे 500 रुपयाच्या आत जे ड्रेस आहे ते तुम्ही करू शकता. मी इथे तुम्हाला हा शर्ट बुक करून दाखवणार. त्यानंतर ॲड टू बॅग हे बटन क्लिक करायचं. तुम्ही जे साईज पाहिजे ते क्लिक करायचं. त्यानंतर परत ॲड टू बॅग क्लिक करायचं. त्यानंतर व्ह्यू बॅगवरती क्लिक करायचं. व्ह्यू बॅगवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप्लाय कूपन कोड ह्यावरती सिलेक्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही कॉपी केल्याचा जो कोड आहे ते पेस्ट करायचा. पेस्ट केल्यानंतर ॲप्लाय बटन परत दाबायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता 443 रुपये तुम्हाला सुटलेले आहे आणि खाली बघू शकता 5.99 रुपये तुम्हाला पे करायचे आहे. तर ते कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा तुम्ही करू शकता. तर प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं. त्यानंतर ॲड्रेस टाकायचा. ॲड्रेस टाकल्यानंतर इथे तुम्हाला ऑर्डर कन्फर्मेशन दिसेल. त्यानंतर कॅश ऑन डिलिव्हरी याच्यावरती क्लिक करायचं आणि प्लेस ऑर्डर याच्यावरती क्लिक करायचं. प्लेस आणि कन्फर्म ऑर्डरसुद्धा याच्यावरती सुद्धा क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे की कन्फर्म ऑर्डर असा तुम्हाला मेसेज दिसेल. त्यानंतर इथे माय ऑर्डर सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता तुमची ऑर्डर पॅक झाली की नाही, निघाली की नाही. तरी अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हे प्रोडक्ट जे आहे टी शर्ट वगैरे, शर्ट वगैरे ते सुद्धा घ्यायला मदत होईल. आणि याद ठेवा की तुमचं अकाउंट हे इंस्टाग्राम अकाउंट हे प्रोफेशनल असणे गरजेचं आहे. धन्यवाद.